सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिले आहे.
सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संकटामुळे शेतकऱ्यांना गंभीर अडचणीला सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार दीपक पवार आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिले. या निवेदनात अतिवृष्टीमुळे झालेल्या सर्व पिकांचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. पीक विमा सर्व्हर सतत बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक विमा नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात यावी. जिल्ह्यात वारंवार अतिवृष्टी होत असल्याने पर्जन्यमापक यंत्रे बसवण्यात यावीत, यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी उत्तर तालुका काँग्रेस अध्यक्ष भारत जाधव, तात्या कादे, भारत बोंगे, वैभव घोडके, दाजी गोफणे यांच्यासह अनेक पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते.